माझ्या <laughs> <दिणा। laughs> तोंडाव ना मला दिसत नाही मोबाईल मोबाईल कोल्हापूर मध्ये सर्किट बंच व्हावं यासाठी गेले पंचवीस तीस वर्ष बाल वृद्धांनी लढा आहे बार असोसिएशन असेल सर्व राजकीय नेते मंडळी असतील सर्व तालीम संस्था संघटना ऑर्गनायझेशन विद्यार्थी कॉलेजचे शाले विद्यार्थी शालेय विद्यार्थी अनेक लोकांनी विविध मार्गांना आंदोलन केले होते हा प्रश्न केला होता कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी आले असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते यांनी इथं आश्वासन दिलेलं होतं या सा सा या ही की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर ज्या पद्धतीनं टोलचा प्रश्न कोल्हापूरचा सोडवलेला होता टोलचा प्रश्न जटिल झालेला होता त्या कॉन्ट्रॅक्टला साडेचारशे करोड रुपये देऊन कोल्हापूरतून टोल नाहीसा करून कोल्हापूरच्या लोकांच्या भावना जपण्याचं काम त्यावेळी सरकारने केलं होतं त्याच पद्धतीनं याही वेळी आम्ही खंडपीठ आणून सर्किट बेंच आणून असं ग्वाही आणि आश्वासन दिलं होतं तो शब्द खरा करण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि मुख्यमंत्री दादा यांनी केलेला आहे या कामी दादा पाटील आपल्या जिल्ह्याचे यांनी सुद्धा मोलाचं योगदान दिलेलं आहे सर्व संस्थांचे सर्व राजकीय पक्षांचे नेते मंडळी सर्व बाराष्ट्रच्या लोकांनी यात खूप योगदान दिलेलं आहे म्हणून एवढा मोठा लढा यशस्वी छोटी गोष्ट नाही आहे कोल्हापूरचं भाग्योदय बदलणारी ही गोष्ट कोल्हापूरमध्ये याबरोबर अनेक शासकीय कार्यालय नवीन येणार आहे त्यामुळे लोकांचं अर्थजन वाढणार आहे आणि कोल्हापूरचा चेहरा मोरा बदलणार आहे मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला होता तो पाळला त्यांनी कोल्हापूरला एक गिफ्ट दिलं त्याबद्दल मी तमाम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीच्या सर्व नेते मन ने मंडळीचं मनपूर्वक मनपूर्वक आवेदन वर्षी पुन्हा या कोल्हापूरमध्ये महाराष्ट्राचं राजकीय केंद्र बिंदू म्हणून कोल्हापूरला कोल्हापूरमध्ये जाणीवपूर्वक विकास होऊ नये यासाठी कुठे शांती काम करते असं माझं आणि तुम्ही बघा खऱ्या अर्थानं जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम कोणी केलं मुली साहेबांनी माहिती ज्या सरकारनंच केलेलं आहे तुम्ही सुद्धा मी तुम्हाला उदाहरण दिलं आहे ते सुद्धा मुख्यमंत्री महोदयाने प्रश्न सोडून आज आता संकेतमेंटचा प्रश्न सोडवला त्या अंतवाडीचा प्रश्न असू दे माहिती सरकार कायम कोल्हापूरच्या पाठीशी राहिलेलं आहे यावेळीच्या निवडणुकी नागरिकांनी सुद्धा माहितीला भरभरून दिले होते दहाच्या दहा जागा माहितीच्या जारी होतो त्यामुळं त्यांनी सुद्धा आपली जी इच्छा ठिकाणी परबळी इच्छा ओळखून केली यामध्ये आपल्याला सहकार्य केलं आहे की खूप मोठा निर्णय कोल्हापूरकडे झालेला आहे सामान्य नागरिकांना मुंबई हायकोर्टमध्ये जायचं तारखेसाठी म्हटलं वीस कमीत कमी खर्च आहे ना वकिलांची भरपसा द्यावी लागायची राहण्याची व्यवस्था असायची आणि व्यवस्था वस्तू असायची आज कोल्हापूरसारख्या ठिकाणी लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात केसिंग आहे त्या सगळ्या केसरीकडे वर होती त्यामुळं सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम माहिती सरकारने केलं कोल्हापूरची महापालिका निर्वा एकतर्फी माहितीच्या ताब्यामध्ये येतात यामध्ये माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी माहितीच्या ताब्यात आजच्या तासे आमदार तशीच महापालिका कोल्हापूरची असेल चौधरीच्या असेल जिल्ह्यातल्या सर्व संस्था माहितीच्या ताब्यात लोक घेतील कारण हे सरकार काम करणारं सरकार आहे लोकांच्या भावना जाणार सरकार आहे लोकांच्या अडचणी सोडवणार विकासासाठी निधी देणार सरकार आहे आणि म्हणून लोक

वैसा होता एक तर मी कधी प्रेम होत कोणी कुणी तुम्ही जर विश्वासास पात्र असता सगळ्यांना तुमच्याबरोबर मी तुमची काम करण्याची पद्धत ज्या पद्धतीने त्या पद्धतीने त्यांच्या काम करत असतात आणि राजकारणामध्ये नाराज व्हायचं व्हायचा नाराजी देशाला नाराज होऊन जायचं नाही आम्ही बरोबर आम्ही राहिलो लोकांच्या काम करत राहिलो तर लोक आपल्याला संधी देत असतात लगेच नाराजी बाबतीत एवढे हातकल झाले असतील याची मला कल्पना नाही आहे परंतु राजकीय क्षेत्रामध्ये असताना धोरण आहे साहेब हा जवळचा निर्णय असा धडाकेबाज होणार आहे हात सुद्धा असाच एक दिवस आपल्याला सगळ्यांना आनंद वाढता याची मिळेल याची मला खात्री आहे अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका